नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमधून अल्बर्ट बँडुरा यांची सामाजिक अध्ययन उपपत्तीची संकल्पना आपण समजून घेणार आहोत आणि त्यावर आधारित पाच बहुपर्यायी प्रश्नांचा विचार करणार आहोत आणि त्या आधारे पुन्हा आपल्याला ही उपपत्ती किती समजली आहे याचं मूल्यमापन आपण लगेचच करणार आहोत. या आणि अशा अनेक शैक्षणिक व्हिडिओसाठी आपण चॅनल जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला या चॅनलवर येत असणाऱ्या सर्व व्हिडिओंचे जे आहे ते अपडेट्स मिळत राहतील. अल्बर्ट बँडुरा यांनी सामाजिक अध्ययन उपपत्ती जी मांडली ती सामाजिक अध्ययनाच्या संदर्भातली आहे. म्हणजे याचा अर्थ ती विशेषतः ज्याप्रमाणे इतर उपपत्ती ज्या सांगत असतात की विषयाचं ज्ञान, विषयाचं अध्ययन कसं करतात एवढ्यापुरतं मर्यादित नाही, तर समाजामध्ये एक व्यक्ती कसं शिकत असते आणि ज्या आपल्या सवयी असतात, ज्या आपली अभिवृत्ती असते, ज्या विचार करण्याच्या पद्धती असतात त्यासुद्धा आपण या सामाजिक अध्ययन उपपत्तीच्या निमित्ताने विश्लेषित करू शकतो. तर याचा सारांश असा आहे की बँडुराची जी सामाजिक अध्ययन उपपत्ती ती सांगते की लोक केवळ स्वतःच्या अनुभवातून शिकत नाही, तर इतरांचे वर्तन पाहून अनुकरण करून देखील शिकत असतात. हे अध्ययन निरीक्षण आणि अनुकरण याद्वारे घडत असते. आता हे कसं घडत असते याची जर आपल्याला उदाहरणं बघायची असतील तर एखादी एखादे जे मूल आहे ती जी भाषा शिकते ती त्या कुटुंबाची भाषा शिकते, त्या परिसराची भाषा शिकते. म्हणजे त्याच्या आजूबाजूला लोक ज्या पद्धतीने बोलत असतात तेच बोलणं तो शिकत असतो. नंदुरबारचा मुलगा असेल तर त्या नंदुरबारच्या भाषा शिकणार आहे, गडचिरोलीची मुलगी आहे तर ती गडचिरोलीची भाषा शिकणार आहे. आणि ह्यामध्ये ते दोन्ही भाषा शिकतात. घरातली जी कुटुंबात बोलली जाते ती सुद्धा भाषा शिकतात, जी भाषा ती बाहेर परिसरात बोलली जाते ती सुद्धा ती भाषा शिकतात. परभाषिक ज्यावेळेस इथे येऊन राहतात त्यावेळेस ते आईवडिलांच्या प्रमाणे त्यांच्या परिसरातील त्यांची मातृभाषा शिकतात आणि इथे महाराष्ट्रात राहत असेल तर ते मराठीसुद्धा बोलू लागतात. ही हे उदाहरण आहे की विद्यार्थी किंवा कोणती व्यक्ती ही निरीक्षण आणि अनुकरणातून शिकत असते. याची मुख्य तत्वे जी आहे ती पाच सांगितलेली आहेत. निरीक्षण म्हणजे जेव्हा एखादं वर्तन आपण आत्मसात करत असतो तर ते वर्तन, इतरांचं वर्तन जे बारकाईने निरीक्षण केलं जातं. उदाहरणार्थ मुलाच्या संदर्भात आपण म्हटलं तर मुलं निरीक्षण करतात की ज्यावेळेस व्यक्ती बोलते तर ती कशा पद्धतीने बोलते आहे, कसे शब्द कशा पद्धतीने उच्चारले जात आहेत आणि कोणत्या उच्चारासाठी कोणत्या प्रकारचे एक्सप्रेशन दिले जात आहेत. तर हे निरीक्षण केलं जातं. नंतर त्याचं अनुकरण केलं जातं. अनुकरणातूनच शिकण्याची जी आहे ती आपली वृत्ती आहे असं या सामाजिक अध्ययन उपपत्तीप्रमाणे मानले जाते. उदाहरणार्थ ज्या कुटुंबामध्ये आईवडील जे काम करतात तेच काम करण्याची नक्कल बघा लहान मुलं करत असतात. जसं की आईचं बघून ते स्वयंपाक करू बघतात, ते पण त्यांना पण मध्ये येऊन त्या पद्धतीने पोळी लाटायची असते, भाजी करायची असते किंवा ती जी छोटी भातुकलीची जी काही भांडी असतात त्याच्या निमित्ताने ती नक्कल करत असतात. म्हणजे त्या निमित्ताने ते शिकत असतात, वर्तन शिकत असतात. यानंतर आयडेंटिफिकेशन, ओळख, आदर्श व्यक्तीशी स्वतःला जोडणे.
ज्या व्यक्तीला ज्या आपल्याला कोणत्या तरी व्यक्तीसारखं व्हायचं असेल तर त्या व्यक्तीसारखं आपल्याला बनण्यासाठी काय काय करता येईल या पद्धतीने विचार केला जातो आणि त्या व्यक्तीसारखं बनण्यासाठी शिकण्याची प्रक्रिया सुरू होते. एखादा खेळाडू असेल, एखादा अभिनेता असेल, एखादा सामाजिक कार्यकर्ता असेल, विचारवंत असतील, राजकीय नेते असेल, यांना बघून त्यांच्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला जातो आणि आपण पण त्यांच्यासारखेच आहोत, त्या आपली ओळखसुद्धा त्यांच्यासारखीच व्हावी अशा प्रयत्नातून अध्ययनाला सुरुवात होते. अशा चौथं तत्व आहे प्रेरणेचं तत्व, मोटिवेशनचं तत्व, जे शिकलेल्या वर्तनासाठी प्रेरणा आवश्यक असते. ज्यावेळेस एखादी सकारात्मक गोष्टी केल्यानंतर जी फायदे मिळतील त्या फायद्यानुसारच केलं जातं. उदाहरणार्थ एखाद्या नाते एखाद्या कुटुंबातील एखाद्या नातेवाईकांनी ह्या प्रकारचं शिक्षण घेतल्याने ते विदेशात गेले किंवा त्यांना हा फायदा झाला, तर हे मोटिवेशन ज्यावेळेस कळतं की हे केल्यानंतर हे मोटिवेशन मिळणार, ह्या सकारात्मक गोष्टी होणार आहे, त्या त्या गोष्टी करण्याकडे कल दिला जातो. आणि आपण असं बघू शकतो की शाळांमध्ये विविध चांगल्या वृत्तींसाठी, शैक्षणिक संपादनासाठी, खेळातील प्रावीण्यासाठी पारितोषिकं दिली जातात आणि यातून प्रेरणा मिळते आणि मग त्या पद्धतीने शिकण्यासाठी एक उत्साह वाढत असतो. आणि पाचवं तत्व आहे परत प्रोत्साहनचं. यामध्ये इतरांना मिळालेल्या बक्षिसावरून किंवा शिक्षेवरून शिकणे हे सुद्धा असतं. समजा एखाद्या व्यक्तीला एखादं काम करत असताना कुठे अडथळा अडथळा आला, कुठे पड पडले, तर बाकीचे जे आहेत ते त्या मार्गाने जाणार नाहीत, दुसऱ्या मार्गाने जातील. म्हणजे इतरांना मिळालेल्या शिक्षावरून सुद्धा आणि बक्षिसावरून सुद्धा आपण शिकत असतो. एखादा, जसं मी उदाहरण सांगितलं की आपल्या नातेवाईकांमध्ये एखाद्याने एखादे शिक्षण घेतलं म्हणून त्याला विदेशात नोकरी मिळाली, मग ते सुद्धा म्हणजे त्यांना मिळालं म्हणून मला पण मिळेल म्हणून पण मी त्या पद्धतीने शिकण्याचा प्रयत्न करत असतो. किंवा वर्गात एखाद्या कृतीसाठी एखाद्या विद्यार्थ्याला ज्यावेळेस शिक्षा मिळते त्यावेळेस इतर विद्यार्थी ते करण्याचं टाळत असतात. म्हणजे अल्बर्ट बँडुरा असं सांगतात की समाज अध्ययन जे ते सामाजिक परिस्थितीत होत असतं आणि एकमेकांच्या अनुकरणातून आणि निरीक्षणातून होत असतं. उदाहरण, एखादे मूल आपल्या शिक्षकाने प्रेमळ संवाद साधताना पाहते, वर्गात त्या शिक्षकाचा आदर होतो, मूल हे पाहतं आणि त्यातून काहीतरी शिकण्याजोगे हे ओळखतं आणि दुसऱ्यांशी त्याच पद्धतीने प्रेमळ वागण्याचा प्रयत्न करतं. यासाठी बँडुराने एक प्रयोग केला होता. त्या प्रयोगामध्ये त्यांनी एक बोबो डॉल नावाचा एक व्हिडिओ तो त्या विद्यार्थ्यांना दाखवला आणि त्यात असं दाखवलं की बाकीचे जे प्रौढ आहेत ते आक्रमकपणे त्या बाहुलीवर मारतायत, काठीने मारतायत किंवा तिच्याशी आक्रमकपणे वागतायत. हे दाखवल्यानंतर त्यांनी शाळेमध्ये ज्यावेळेस बोबो डॉल ठेवली त्यावेळेस इतर मुलांनी सुद्धा त्या बाहुलीवर तसंच आक्रमक वर्तन दाखवलं. म्हणजे त्यांना हे कळलं की ही बाहुली आणि याच्यासोबत असं वागायचं असतं. जसं आपण बघू शकतो काही ठिकाणी बघा, काही प्राण्यांना दगड मारण्याची एक वृत्ती काही जणांमध्ये असते, कारण त्यांनी त्यांच्याकडे कुठेतरी पाहिलेलं असतं की हा प्राणी दिसला की याला दगड मारा. काही जण माकडांना बघून काहीतरी माकड चेष्टा करायला लागतात, कारण त्यांनी व्हिडिओमध्ये कुठेतरी रीलमध्ये बघितलेलं असतं की माकडांना बघून लोकं अशी गंमत करतात, मी पण त्या पद्धतीने गंमत करतात. तर मुलं अशा पद्धतीने, मुलंच नाही सर्वच अशा पद्धतीने निरीक्षणातून शिकत असतात.
निष्कर्ष, ही उप उपपत्ती शिकवते की अध्ययन ही एक सामाजिक प्रक्रिया आहे. फक्त आपण अध्ययन आणि अध्यापन म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थी एवढ्यापुरतं मर्यादित न राहतात, इतर सुद्धा गोष्टी वर्तन, व्यक्तिमत्व आणि पर्यावरण यांचा परस्पर संबंध यात असतो. पर्यावरण याचा अर्थ आजूबाजूची जी परिस्थिती असते ती परिस्थितीला पर्यावरण असं म्हटलं आहे. म्हणजे कुटुंब आहे, पालक आहे, मित्र आहे, समाज घटक आहेत, हे मीडिया आहे, या सगळ्यांचा परिणाम त्यांच्यावर होत असतो. जसं आपण बघू शकतो की मुलं हिंदी भाषा शिकतात, त्यांच्या घरात जरी marathi वातावरण हिंदी भाषा शिकतात, कारण टी व्हीमध्ये जे कार्टून्स आहेत त्यांचे आवडते, कारण ते हिंदीतून असतात, तर नकळत विद्यार्थी ती भाषा शिकत असतात. आता यानंतर आपण या एक पाच प्रश्नांच्या आधारे बघूया ही उपपत्ती आपल्याला किती समजली आहे. प्रश्न क्रमांक एक, बँडुराचा सामाजिक अध्ययन उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणता घटक सर्वप्रथम आवश्यक असतो? सर्वप्रथम अनुकरण, प्रेरणा, निरीक्षण, प्रोत्साहन. यामध्ये सर्वप्रथम निरीक्षण असतं. निरीक्षण केल्यानंतर मग प्रेरणा मिळेल आणि मग त्याचं अनुकरण केला जाईल आणि मग तिथे प्रोत्साहनाची आवश्यकता असेल. परत प्रोत्साहन, विकॅरियस रिइन्फोर्समेंट या संकल्पनेचा अर्थ काय? स्वतः मिळवलेलं बक्षीस, इतरांनी मिळालेली शिक्षा, इतरांच्या अनुभवातून शिकलेले प्रोत्साहन हे बरोबर आहे. इतरांनी मिळालेला यश आणि अपयशातून परिणामातून शिकणे हे या ठिकाणी बघायला मिळते. आपण ट्रॅफिक पोलीसच्या संदर्भात बघू शकतो, वाहतुकीचे ज्यावेळेस असतात सिग्नल तोडल्यानंतर समोर जर पोलीस असतील तर ते त्याला शिक्षा करतात, त्याला दंड करतात आणि त्यामुळे बाकीचे जे आहेत वाहन चालक ते जागेवर थांबतात, ते शिस्त पाळतात, कारण त्यांना इतरांना मिळालेल्या शिक्षेवरून त्यांना ते असं अध्ययन होतं की आपण जर हा नियम मोडला तर आपल्याला सुद्धा शिक्षा होईल. प्रश्न क्रमांक तीन, एक शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये सहकार्याची भावना निर्माण करू इच्छितो. त्याने काही विद्यार्थ्यांना इतरांना मदत करताना मुद्दाम दाखवले आणि ही कृती बँडुराच्या कोणत्या संकल्पनेशी संबंधित आहे? आत्मप्रेरणा, सक्रिय मॉडेलिंग, सामाजिक शिस्त. मॉडेलिंग आहे कारण एखादं विशिष्ट जे वर्तन आहे ते मॉडेल म्हणून विद्यार्थ्यांसमोर सादर केलं आणि ते पाहून मुलं ते वर्तन शिकतील, हे हीच बँडुराच्या उपपत्तीचा सारांश यामध्ये आहे. यासाठीच आपण बघतो की शाळांमध्ये विविध जी थोर समाजसेवक आहेत त्यांचे छायाचित्र लावलेले असतात, जे राष्ट्रनेते त्यांचे चित्र असतात, त्यांच्याशी संबंधित जे चांगले विचारवंत आहेत त्यांना बोलवून विद्यार्थ्यांना ऐकवलं जातं. शाळेमध्ये वेगवेगळ्या मूर्त्या असतात, वेगवेगळे पुतळे असतात, तर या महापुरुषांमधून त्यांनी ते मॉडेल म्हणून मानावे आणि त्यांच्याप्रमाणे विचार करायला शिकावं यासाठी ह्या पद्धतीच्या जयंत्या साजऱ्या केल्या जातात, या पद्धतीचे कार्यक्रम साजरे केले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांसमोर एक मॉडेल राहावं. नंतर बँडुराच्या मते खालीलपैकी कोणत्या घटकांशिवाय समाजवर्तनावर परिणाम होऊ शकत नाही? तर वर्तन, वैयक्तिक घटक आणि पर्यावरण ह्या तिन्ही गोष्टी मिळून कोणत्याही व्यक्ती हा अध्ययन करत असतो.
आणि पाचवा प्रश्न, या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न, शाळेतील एखादा विद्यार्थी शिक्षकासारखे कपडे घालतो, त्याच्या बोलण्याच्या शैलीचेही अनुकरण करतो. बांडरेच्या उपपत्तीच्या दृष्टीने हे कोणत्या प्रक्रिया दर्शवते? निरीक्षण, ओळख, बक्षीस, आत्मगौरव. ओळख, कारण ते त्याचं अनुकरण करत आहेत आणि त्यांच्यासारखं होण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण बघूया की पूर्वप्राथमिक शाळेतील बरेचसे विद्यार्थी घरी आल्यानंतर शाळेतल्या शिक्षकाप्रमाणे, शिक्षिकेप्रमाणे वर्तन करत असतात, स्वतः फळ्यावर लिहिण्याचा प्रयत्न करतात, त्या पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न असतात, किंवा मग ज्यावेळेस ते भातुकलीचे खेळ करतात त्यावेळेस ते आईचा रोल करतात, बाबांचा रोल करतात, तर ते स्वतःला त्या पद्धतीने त्या रोलमध्ये बघू पाहतात. म्हणजे हे जे उदाहरण आहे आयडेंटिफिकेशनचं आहे, जिथे एक व्यक्ती स्वतःला दुसऱ्या कोणासारखं तरी होण्याचा, त्यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हाला वाटतं ही एवढं स्पष्टीकरण पुरेसं आहे. या अनुषंगाने आपण विचार करा, याचा मर्म समजून घ्या. या मर्माच्या आधारे कोणत्याही पद्धतीने जर आपल्याला प्रश्न विचारले तर त्याचं उत्तर आपल्याला निश्चित देता येईल.